नमस्कार मंडळी, सर्वांचं आपल्या mauli ksk या चॅनलवरती मी राहुल इंगळे स्वागत करतो. मंडळी, आपण जसं की सर्वांना माहित आहे, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपले जे काही शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत राजमा पिकाची माहिती आपण या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याच अनुषंगानं आपले व्हिडिओ असतात. आपण त्याच पद्धतीचा एक आज पण विषय घेऊन आलेलो. पण पाठीमागचा व्हिडिओ देखील एक विशिष्ट एका जातीवरच आपण त्या ठिकाणी करतोय. मागील व्हिडिओ जो होता तो आपण वरुण जातीविषयीचा व्हिडिओ केला होता. वरुणच्या संपूर्ण माहिती त्या ठिकाणी आपण सांगितली होती की वरुण कशा पद्धतीने आपल्या शेतकरी मित्रांसाठी फायदेशीर आहे व नवीन शेतकरी असतील, लागवड करणारे किंवा जुने शेतकरी असतील त्यांच्यासाठी कसा उपयुक्त आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती मुद्दे सुद्धा आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी सांगितलेली होती. आजचा विषय जो आहे तो आपण देखील तसाच एका विशिष्ट जातीचाच आणि विशिष्ट बियाण्या राजम्याच्या बियाण्याचा किंवा त्या जातीचा त्या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो. ती आहे कुंन्नीलाल, ज्याला की सर्वजण कुंन्नीलाल किंवा कुणी लालकुनी या नावानं ओळखलं जातं. सर्वांसाठी ही नवीन जात आहे, कारण मागच्याच वर्षी ही जी जात आहे ती त्या ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मागच्या शेवटच्या सीझनला आपल्याला पाहायला मिळाली. बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याची लागवड असेल किंवा पेरणी असेल केलेली आहे. तर त्याच लालकुनी किंवा कुंन्नीलाल विषयीच आपण या व्हिडिओमध्ये मुद्देसूद माहिती त्या ठिकाणी सांगणार आहोत. तर त्यामध्ये जे आहे की लागवड समजा कधी करायची, त्यासाठी जमीन कशी पाहिजे, हवामान कसं पाहिजे, पाणी किती लागतील, बियाणं एकरी किती लागेल, रोग व किडी काय येतात, त्याची काढणी कधी करायची, कशी करायची, एकरी उत्पादन किती त्या ठिकाणी मिळू शकेल, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी आपण देणार आहोत. माहिती ही संपूर्ण बघा मंडळी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर आपल्याला निश्चितच याचा फायदा होईल व आपल्याला बाकी काही दुसरी कोणाला विचारण्याची गरज नाही किंवा कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी आपल्याला इतर माहिती घ्यायची गरज पडणार नाही, एवढं सांगतो. चला तर सुरुवात करूया मंडळी. सर्वात महत्त्वाचं, आपल्याला जर कुठलीही जमिनीमध्ये जर आपल्याला काही पेरणी करायची असेल किंवा जर लागवड करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो तो जमिनीची निवड. तर यासाठी मंडळी सांगतो, ही जी आहे सर्वात महत्त्वाचं ही बागायती व्हरायटीमध्ये मोडते, त्याच्यामुळं याच्यासाठी जे आहे जमीन मध्यम मध्यम काळी ते जास्त काळीची जमीन या ठिकाणी याच्यासाठी असणं महत्त्वाचं आहे. नंतर जो आहे त्या ठिकाणी काळीची जमीन आणि काळीची असेल तर उत्तम निचऱ्याची त्या ठिकाणी असणं महत्त्वाचं आहे. हलकी जरी असेल आणि भारी जरी असेल तर उत्तम निचऱ्याची जमीन असणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे, कारण त्यामध्ये जे आहे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता असावी आणि वापशावर येण्याची देखील लवकर क्षमता असणं महत्त्वाचं आहे. जर जास्त पाणी झालं तर त्या ठिकाणी या जातीला ते चालत नाही, त्यामुळं नंतर जे आहे त्यामध्ये आपल्याला उत्पादनावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता असते, उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला कमी मिळू शकतं. दुसरी गोष्ट जी आहे बियाणं. आता बियाणं कसं ओळखायचं सर्वांना माहित आहे, नवीन जात आहे, नवीन जात जी आहे त्यामुळं सर्वजणांचा थोडं कन्फ्युजन किंवा कन्फ्युजन होऊ शकतं. तर त्यामुळं मी सांगू इच्छितो की यामध्ये कन्फ्युजन यासाठीच किंवा गोंधळ यासाठीच म्हणतोय मी की ही जी व्हरायटी आहे ही आणि जो काही डायमंड आहे एच पी आर पस्तीस हे दोन्ही मध्ये जवळपास खूप साम्य आहे बियाण्यामध्ये. डायमंड जो आहे किंवा एच पी आर पस्तीस जी जात येते ती प्युअर जांभळ्या रंगामध्ये येते आणि त्याच्याच मिळता जुळता जो फिकट गुलाबी रंग ह्या कुंन्नीलाल किंवा लालकुनीला असतो, त्यामुळे थोडं त्या ठिकाणी गोंधळ होऊ नये. आपण जो काही स्क्रीनवर पाहताय हे ह्या हे जे आहे हे बियाणं त्या ठिकाणी आपल्याला कुन्नीलालचं पाहायला मिळतं. फिकट गुलाबी कलर आणि चमक असणारे बियाणे. बियाणं निवडत असताना एकदम मोठं आणि टपकळ बियाणं त्या ठिकाणी कॅप्सूल टाईप निवडायचंय. जेवढं मोठं बियाणं असेल, एक समान असेल, तेवढं उत्पादन शाश्वत आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. नंतर जे आहे बियाण्याची निवड झाली, जमीन झाली, एकरी बियाणं जे आहे आपल्याला पेरणीसाठी तीस किलो पर्यंत आपण वापरायचंय. टोकन पद्धत जर करत असाल तर त्या आपल्याला टोकन मध्ये वीस किलो बियाणं एकरी वापरायचंय. जर बियाण्याचं जर्मिनेशन जर सत्तर ते ऐंशी टक्के पर्यंत जर आलं तर त्या ठिकाणी आपल्याला नऊ तीस ते पस्तीस किलो बियाणं आपण त्या ठिकाणी पेरणीसाठी वापरू शकता आणि टोकनसाठी वीस ते पंचवीस किलो. आता जर्मिनेशन जर पाहायचंय तर त्या ठिकाणी आपण जे आहे शंभर बिया कुठल्याही प्रकारमध्ये शंभर बिया निवडायच्यात. शंभर बिया एका आपल्या मुठीमध्ये जेवढ्या येतात त्यामधल्या शंभर बिया, त्यामध्ये निवडक किंवा मोठे टपकळ असणारे किंवा एक समान असणारे दाणे घ्यायचे नाही. जे काही आपल्या एका मुठीमध्ये जेवढे दाणे येतील त्याबदले शंभर बियाणं शंभर दाणे बाजूला काढायचे आणि शंभर बियाणं त्या ठिकाणी घेऊन आपलं जे काही गोणपाट आहे किंवा काळं पोतं म्हणतो आपण, जे की जुन्या पॅकिंग जुने साखरेचं जे काही पोतं येत होतं त्यामध्ये किंवा घरी जो काही कपडा असेल एक काय म्हणतो त्याला आपण सुती कपडा घ्यायचा आहे, तो नॉर्मल भिजवायचा आहे, भिजवून पिळायचा आहे, पिळून त्यावर शंभर बिया एक समान असा एका रांगेमध्ये शंभर बिया मोजून दुसरा जो काही त्याचा दुसरा कपडा त्यावर ओला झाकायचा आहे. दोन ते तीन दिवसानंतर त्याला तुम्हाला कोंब आलेले किंवा त्याचं उगवण झालेली त्या ठिकाणी लक्षात येईल. त्यामधले बिया आपल्या शंभर बिया टाकल्या तर किती उगवल्या हे आपण पाहायचं आणि जर शंभर पैकी ऐंशी बिया उगवल्या तर आपण त्या ठिकाणी ठरवू शकता की हे ऐंशी टक्के उगवण आहे, नव्वद उगवल्या तर नव्वद टक्के, त्यानुसार आपल्याला त्याचं बियाण्याचं प्रमाण आपल्याला कमी जास्त करावं लागतं. ठीक आहे. पुढचा जो मुद्दा आहे त्याच्यासाठी लागणारा हवामान, निश्चितच आपण जे आहे रब्बीसाठीच याचं उत्पादन घेणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे हवामान त्याला सुटेबल कुठलं राहतं. मंडळी एक लक्षात घ्या, ही जी जात आहे ही मेन जात उत्तर महाराष्ट्रातली आहे, ज्या ठिकाणी जम्मू काश्मीर असेल, हिमाचल प्रदेश असेल, या आसाम असेल या भागामध्ये याचं उत्पादन घेतलं जातं. ही आपल्याकडे मागील एक दोन वर्षापासून आपले शेतकरी मागील वर्षात जास्त उत्पादन त्या ठिकाणी यशस्वी काढले, त्यामुळे यावर्षी देखील याचा पेरा होणं साहजिक आहे. त्यामुळं निश्चितच याला जे आहे थंड हवामान त्या ठिकाणी लागतं, जे की आपण रब्बीच्या हंगामामध्ये याचं नियोजन करायलो तर थंड हवामान, थंड म्हणजे अति थंड पण नाही आणि अति उष्ण पण नाही, थंड फक्त हवामान असणं महत्वाचं. जर अति थंड हवामान असेल तर त्या ठिकाणी त्याचा देखील पिकाच्या उत्पादनावर परिणाम होतो. त्यामुळं थंड हवामानात या ठिकाणी ही जात येते. त्यामुळं आपण ऑक्टोबरच्या पंधरा ते वीस दिवस पंधरा ते वीस ऑक्टोबरच्या पुढे याची जी आहे आपण पेरणी असेल किंवा लागवड असेल ही त्या ठिकाणी करू शकता. दुसरी गोष्ट जी आहे पाणी, पाण्याचं नियोजन जे आहे मंडळी, पाणी मी सांगितलं की ही जी आहे बागायती वाण आहे. आपल्याला जर भारीची जमीन असेल तर दोन पाणी त्या ठिकाणी लागतील. सुरुवातीला जे आहे आता सगळीकडे तर महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो पाऊस हा भरपूर प्रमाणामध्ये आहे. सध्या जे आहे ओलावा भरपूर असल्यामुळं आणि निश्चितच परतीचा पाऊस पावसाला सुरुवात झालेली आहे, परतीचा पाऊस जातोय, त्यामुळे समाधानकारक पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पेरणीच्या वेळेस देखील राहील. पेरणीच्या वेळेस जर त्याला लागेल आवश्यक असेल तेवढी जर ओल असेल तर सुरुवातीला पाण्याची आवश्यकता नाही. मात्र शेवटची जी अवस्था आहे किंवा जर तुमची जमीन जर मध्यम असेल तर मध्यम जमिनीसाठी आपल्याला दोन ते तीन पाणी देखील लावू शकतात. त्यामुळे त्या ठिकाणी आपण पेरणीनंतर तीस ते पस्तीस किंवा चाळीस दिवसाच्या दरम्यान एक म्हणजे फुलाच्या अवस्थेत कळी अवस्थेमध्ये एक पाणी दिलं देणं महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची अवस्था जी आहे शेंगा भरणीची अवस्था. ज्यावेळेस शेंगा फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होईल आणि दाणे भरण्याचा जो काही काळ आहे त्यामध्ये त्याला आपल्याला पाण्याची आवश्यकता ही भरपूर प्रमाणात लागणार आहे. त्यामुळं त्यावेळेस एक पाणी महत्वाचं आहे. जर भारी जमीन असेल तर दोन पाण्यामध्ये आणि मध्यम जमीन असेल तर तीन पाणी आपल्याला आवश्यक आहेत. एवढं नियोजन करून आपण ह्याची लागवड करू शकता. नंतर जे आहे मगाशी सांगितलं मी एकरी बियाणं जे आहे ते आपल्याला किती करायचं. सर्वात महत्वाचा विषय नंतरचा जो आहे रोग व किडी काय पडतात. तर मंडळी हे जे आहे ही जात रेग्युलर मध्ये किंवा इतर त्या ठिकाणी राजमाच्या जातीसारखीच जे काही रोग आणि किडे त्या पाहायला मिळतात. त्यामध्ये आपल्याला तुडतुडे, मावा, थ्रिप्स म्हणजे घोंगण जे म्हणतो आपण आपल्या भाषेमध्ये, सकिंग पेस्ट याचा प्रादुर्भाव याच्यावर प्रामुख्याने जास्त आढळतो. त्यासाठी फवारणी देखील जास्त काही खर्चाची नाही. याचा व्हिडिओ आपण फवारणीचा जो आहे पुढे त्या ठिकाणी करणार आहोत. तर प्रामुख्यानं ह्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे आहे शेंगाच्या अवस्थेपर्यंत त्या ठिकाणी तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला जे काही रोग आणि किडी त्या ठिकाणी आढळून येतात. शेवटला मात्र जे काही शेंगाच्या अवस्थेमध्ये आहे, शेंगाच्या अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव होणं महत्वाचं, अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळं अळीच्या ज्यावेळेस दाणा भरत असेल किंवा शेंग पक्व होत असेल त्यावेळेस मात्र आपल्याला विशेष काळजी घेणं महत्वाचं आहे. त्या ठिकाणी अळीचं कंट्रोल जे आहे ते आणणं महत्वाचं आहे. पण एक सांगतो, तीन टप्प्यामध्ये जर आपण फवारणी केल्या किंवा तीन फवारण्या जर शेड्यूलनुसार जर घेतल्या तर आपल्याला अळीचा प्रादुर्भाव होणार नाही. त्यामुळं जर एव्हाना आळी झालीच तर आळी कंट्रोल आणणं खूप महत्वाचं आहे, कारण आळीनं जर आळी जर शेंगाच्या अवस्थेत झाली तर आळीनं फक्त डंकही मारला तर शेंगामध्ये पाणी होतं, उत्पादनावर खूप मोठा परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतो. नंतरचा व्हिडिओ आपण करणार आहोत तो रोग व कीड किंवा फवारणी काय करायची त्यासाठी स्पेशल कुन्नीलालच्या व्हरायटीवरच आपण तो, तो व्हिडिओ करू. काढणीसाठी लागणारा जो कालावधी मंडळी तो आहे पेरणीपासून पंच्याहत्तर ते नव्वद दिवस किंवा ऐंशी ते नव्वद दिवसाला ही हार्वेस्टिंगला आपल्याला व्हरायटी येते आणि हार्वेस्टिंगला आल्याच्या नंतर आपल्याला ते टप्प्या एक वन टाइम मध्ये येत नाही. जे काही आपण खळं खळं रान म्हणतो किंवा दहा बाय दहाचा जो काही टप्पा आहे त्या त्या पद्धतीने एक ते दोन टप्प्यामध्ये आपल्याला काढता काढावं लागणार आहे. एक सगट सरसगट त्या ठिकाणी येत नाही. काढणीचे जर लक्षणं म्हणाल तर पूर्ण पानाची गळती होते आणि जो शेंगाचा रंग आहे तो पांढरा होतो. त्यावेळेस आपण काढणी योग्य आलेला आहे किंवा पाला पिवळा पडला की त्या ठिकाणी आपण काढणी करायला सुरुवात नाही, काढणी करून जागेवर ठेवायचं व दुसऱ्या दिवशी ते त्याची गंज असेल किंवा ढीग घालून त्या ठिकाणी आपण नंतर मळणी करू शकता. मळणी जी आहे ते आपण हार्वेस्ट मळणी जी आहे थ्रेशर किंवा मळणी यंत्राच्या सहाय्याने करू शकता किंवा ट्रॅक्टर जे आहे मोठं ट्रॅक्टर त्यावर फिरवून किंवा बडवून असेल किंवा मनुष्य माणसं लावून देखील आपण त्यांना जुन्या पारंपरिक पद्धतीनुसार देखील त्याची जी काही मळणी असेल किंवा जे काही हार्वेस्टिंग आहे ते आपण त्या पद्धतीने करू शकता. आता एकरी उत्पादन जर म्हणाल, सर्वात महत्त्वाचा विषय शेवटचा एकरी उत्पादन जे आहे मंडळी ते त्या ठिकाणी आपण आठ क्विंटल ते नऊ क्विंटल, जास्तीत जास्त बारा क्विंटल पर्यंत आपल्याला याचं एकरी उत्पादन मिळू शकतं. आपल्याकडे जे आहे मागच्या वर्षी चौदा क्विंटल पर्यंतचे शेतकरी उत्पादन घेतलेले आहे. पण जर नवीन असाल किंवा आपण सुरुवातीला केलं तर मिनिमम आपण सात ते आठ क्विंटल पकडून चाला आणि नंतर जे आहे जास्तीत जास्त जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर बारा ते तेरा क्विंटल पर्यंत देखील याला आपल्याला उत्पादन मिळू शकतं. मागील वर्षी जे आहे आठ ते दहा हजारापर्यंत याचे भाव पाठीमागं बाजार मागच्या वर्षीचे राहिलेले, त्यामुळे निश्चितच आपल्याला या जातीपासून देखील फायदा होऊ शकतो. निश्चितच यानंतर जे आहे ह्याचं जे काही बाजारपेठ आहे, बाजारपेठ जर असेल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं या ठिकाणी आम्ही मी जे आहे केज तालुक्यातून आहे, केज तालुक्याला त्या ठिकाणी मोठं हब आहे, मोठी खरेदी केली जाते. कळंब तालुक्यामध्ये देखील आहे. केज तालुक्यामध्ये म्हणाल तर न्हाहोली आहे किंवा इथं या ठिकाणी आमच्या युसुफ वडगावमध्ये देखील एक दोन व्यापारी आहेत, ते देखील त्या ठिकाणी घेतात. जर आपण उस्मानाबाद किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये जर त्या ठिकाणी जर हे केलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील कळंब तालुका आहे, कळंब तालुक्यामध्ये देखील त्या ठिकाणी खरेदी त्याची केली जाते. त्याचा सविस्तर व्हिडिओ देखील आपण खरेदीचा करणार आहोत. नंतरचा व्हिडिओ आपला किडी रोगावर असेल, नंतरचा जो असेल तो त्या ठिकाणी जे काही खरेदी विषयीची माहिती देणारा व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलवर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. निश्चितच माहिती मंडळी समजली असेल, काही अडचण असेल तर त्या ठिकाणी मागील व्हिडिओमध्ये मी मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर आपण मला फोनद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे मला संपर्क करू शकता व आपल्या अडचणी विचारू शकता. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.